nagarapanchayat चा manchar nagarapanchayat निवडणुकीचा निकाल दुसरी फेरी येतोय. दुसऱ्या फेरी अखेर शिंदेंच्या shivsenaच्या उमेदवार राजश्री दत्ता गांजाळे या 218 मतांनी आघाडीवर आहेत. 2 नंबरला मोनिका सुनील बाणखेले राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आघाडीवर आहेत, तर 3 नंबरला प्राची थोरात या अपक्ष उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आहेत. लेटेस्ट अपडेट आहे. धक्कादायक निकाल येण्याची शक्यता आहे. 2 नंबरवर असणारी रिक्षा अपक्ष उमेदवार प्राची थोरात आता 3 नंबरला जात आहेत. घटाळ्याचे उमेदवार मोनिका बाणखेले या दुसऱ्या स्थानावर येत आहेत. मात्र शिंदेंच्या shivsenaच्या उमेदवार राजश्री गांजाळे या पहिल्या स्थानावर आपलं स्थान टिकून आहे. 218 मताची आघाडी आहे. काही मोजकेच प्रभाग शिल्लक राहिले तिसऱ्या फेरी अखेर आणि या तिसऱ्या फेरी अखेर 3 वार्डचं मतदान येणं बाकी आहे आणि त्यामध्ये नक्की काय निकाल लागेल यावरच mancharचा नगराध्यक्ष ठरवेल. तुर्तास इथेच थांबू. नवीन अपडेट घेऊन लगेच पोहोचतोय. आपण पाहत राहा वास्तव_मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, manchar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.